हॅलो मुलांनो, कसे आहात? मी तुमची लक्ष्मी आजी. तर आज आपण अभ्यास करणार आहोत. तसा मी शिकवते शब्द वाचायला, तर तुम्ही वाचा आणि हे जे जोड्या लावा, हे जोड्या लावा वगैरे आहेत ते तुम्ही सोडवायचे आहेत. लक्ष द्या, मी बोलते त्याच्याकडे. हां, लक्ष देऊन हे करा. चला मग, दिलेल्या अक्षरापासून सुरू होणारे अर्थपूर्ण, अर्थ आहे हा, अर्थ, अर्थपूर्ण शब्द लिहा. तर हे मी शब्द लिहिलेले आहेत, तर ते वाचूया आता. बघा, अक्षरं काय आहेत? ख, ग, त, म, भ, न, ज, य, र. तर ही अक्षरे जुळवून आपण शब्द तयार केलेले आहेत. बघा, ख ग, ख ग हे बघा म्हणजे पक्षी. ख त, खत आपण झाडांना घालतो. ख त. ग त, ग त, ग त म्हणजे आपण कधी बोलतो, एखादा मुलगा खराब म्हणजे तब्येतीन खराब झाला का म्हणतात काय त्याची गत झाली आहे असं. ग म, गम आपण कागद वगैरे चिकटवायला वापरतो. ग म. ग न, ग न म्हणजे बंदूक. ग न बंदूक. ग ज, गज कोणाला म्हणतात? हत्ती ना. ग य, त्याची गय करू नका असं म्हणतात ना, जास्ती त्याची गय करू नका. म्हणजे दया दया वगैरे काय करू नका, चॅप्टर आहे तो पोरगा, त्याची जास्ती गय करू नका असं म्हणतात. गर, गर म्हणजे काजूचा गर. गर काजूचा गर. जग, जग म्हणजे आपण पाणी ठेवतो जगात, मगासारखा असतो तो. जय, जय, जय हे मुलाचं नाव पण आहे आणि विजय झाला तर जय झाला त्याचा, त्याला पण जय म्हणतात, नाव पण आहे जय. जन म्हणजे लोक, माणसं. तन, तन म्हणजे काय? शरीर, आपलं शरीर. हां, त न. तर, त र. हे केलं, अभ्यास केला तर मी तुला खाऊ देणार अशी मम्मी म्हणते की नाही. मग, मग आपण आंघोळीला घेतो. म ग. मन, म न. आपल्याला मन आहे की नाही, काहीतरी खावंसं वाटतं, करावंसं वाटतं, फिरायला जावंसं वाटतं, ते कोणाला वाटतं? आपल्या मनाला वाटतं. भय, भीती वाटते ना तुम्हाला, तर भय. भर, बॅगेत तुझ्या दप्तरात पुस्तकं भर, बोलते ना मम्मी, तसं. नग, नग म्हणजे काहीतरी वस्तू आपण मोजतो, वस्तू नग म्हणजे हा एक नग, तो एक नग असा. नभ, नभ म्हणजे आकाश. जर, जर अभ्यास केलास तर मी तुला खाऊ देणार, है ना. रन, खेळताना रन काढतात ना, धावतात ना, चला आता आपण पुढे बघूया. तीन अक्षरी शब्द. ग म न, ग म न, ग र म, ग र म, म न न, म न न, भ ग त, भ ग त, भजन, भ ज न, न म न, न म न, नयन, न य न, नयन म्हणजे डोळे. नजर, न न ज र. आपण बघतो ना डोळ्यांनी, हा ते दिसतं, ते नजरेने दिसतं म्हणतात ना. आता बघा जोड्या लावा, जोड्या जोड्या लावा. अगट बगट. इथे बघा कोणते शब्द आहेत. ख ग, ख त, ग त, ग म. तसेच इकडे आहेत ग त, ग म, ख ग, ख त. मी शब्द वाचून दाखवलेत. हा ख ग असा दिसणारा शब्द इथे कुठे आहे बघा. हा बघा मी जोडी लावलेली आहे. हा ख ग. आता ख त असा दिसणारा शब्द कुठे आहे ते शोधायचं आहे तुम्ही. हा असे शब्द आणि तिथे तुम्ही जोड्या लावायचे आहेत, मला सांगू नका. इकडे बघा आता अगट बगट. इकडे पण बघा ख म न त अशी अक्षरे आहेत. इथेही अक्षरे आहेत. हा तला त जोडलेला आहे. आता असलंच अक्षर कुठे दिसतं ते बघायचं आहे आणि तिथे तुम्ही जोडी लावायची अशी. हा मी एक लावून दाखवू, नची दाखवते. न कुठे आहे बघा, इकडे आहे. हा एक लावलेला मी. आता हे तुम्हाला दोन लावायचे आहे ते बघा, ही आणि ही आणि ह्या शब्दांची लावा तुम्ही. हा नंतर इकडे बघा काय आहे ते, काय आहे सांगा बघूया. ओळखतात ना तुम्ही? फळांचा राजा कोण? आंबा. आता ह्याच्यात बघा ग ज म र त न भ ही अक्षरे आहेत. तर आता तुम्हाला ती जोडायची आहेत आणि शब्द पूर्ण करायचा आहे. आणि शब्दांचा अर्थ किंवा शब्द कोठे वापरतात हे तुम्हाला सांगायला यायला पाहिजे, नाहीतर काय मंद्र म लिहिशाल. हा काय तसं नाही पाहिजे, बरोबर पाहिजे. ग म रत, रत नाही, रथ असतो ना. हा, रत नाही आहे ना, रथ असतो. अर्जुनाचा रथ श्रीकृष्ण चालवतो आहे ना. तर न भ, भ ज न ग र म असे शब्द तयार करायचे. ग र ज र त र न भ न ग. हा, तर असे शब्द तयार करा आणि ते लिहा. समजलं? आणि असा अभ्यास तुम्ही दररोज करा. हां, पालकांनी अशा प्रश्नपत्रिका तयार करून द्यायच्या आणि मुलांना बसवायचं, एका जाग्यावर बसतील. नंतर त्यांनी केलं की चुकलं तर चुकलं, हां, केलं तर त्यांना शाबासकी पण द्यायची, करणारच मुलं. त्यांना पण वाटणार आपलं पण काहीतरी परीक्षा वगैरे असते. चला मग, आणि एका जागेवर बसतील पण. चला, भेटूया पुढच्या व्हिडिओत. बाय.